भारतामध्ये अस्तित्वाचा सत्याग्रह सुरू आहे. म्हणजेच ह्या देशामध्ये गेल्या हजारो वर्षाचा जर आपण इतिहास बघितला तर मातीसाठी आणि देशासाठी या ठिकाणी लढाई सुरू होती. रामराज्यापासून तर आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाळ बघितला तरी देखील आणि आत्ताचाही कार्यकाळ जर बघितला तर आपण फक्त आपल्या मातीसाठीच म्हणजे आपल्या देशासाठीच या ठिकाणी लढत आहोत. आता हा जो सत्याग्रह सुरू आहे हा आपल्या भविष्याच्या पिढीच्या सुरक्षतेचा सत्याग्रह सुरू आहे. जर आपल्याला भवितव्य आपलं सुरक्षित ठेवायचं असेल, आपल्या महिलांना, आपल्या नातवांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर मला असं वाटतं की नरेंद्र मोदींनाच या ठिकाणी आपल्याला मतदान करावं लागणार आहे. त्याचबरोबर या संपूर्ण देशाचा इतिहास जर बघितला, सात सातशे वर्ष यवनांनी, दीडशे वर्ष या ठिकाणी इंग्रजांनी व पंच्याहत्तर वर्षापासून ही काँग्रेसनी या ठिकाणी या देशाला पूर्णपणे खिळखिळे केलं होतं. गेल्या दहा वर्षापासून जेव्हापासून नरेंद्र मोदी सत्तेवर आलेत तेव्हापासून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या भारतातला प्रत्येक नागरिक त्यांनी सक्षम करण्याचा प्रयत्न केला. सामाजिक बांधिलकी म्हणून हिंदुत्वाच्या अस्तित्वाचा प्रश्न असेल, हिंदूंच्या आस्थेचा प्रश्न असेल, राम मंदिराचं मंदिर बनवलं, प्रभू रामचंद्राचं मंदिर बनवल्यामुळे हिंदूंच्या अस्तित्वाचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी संपुष्टात आणला, हिंदुत्वाचा आस्थेचा प्रश्न त्यांनी टिकवून ठेवला. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा देश अखंड राहिला पाहिजे, या देशाची सार्वभौमत्व टिकलं पाहिजे, यासाठी तीनशे सत्तरावा कलम रद्द करून या देशाची अखंडता त्यांनी जपली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या महिलेला तलाक तलाक म्हणून एका मिनिटामध्ये बाजूला सारल्या जात होतं, त्यानंतर त्या महिलेचं आयुष्याचं वाटोळ होत होतं, तलाक कायदा रद्द करून या ठिकाणी प्रत्येक मुस्लिम महिलेच्या मनामध्ये त्यांनी या ठिकाणी सुरक्षतेची भावना निर्माण केली. हे सगळं जर बघितलं तर हा सगळा जो प्रवास आहे हा नरेंद्र मोदींनी मागच्या दहा वर्षापासून अखंडपणे जो विकासाचा महामेरू सुरू केलेला आहे, जी घोडदौड सुरू केलेली आहे, ती यशस्वीपणे सुरू होत आहे. आणि त्याचमुळे या निवडणुकीमध्ये मी जसं म्हटलं की हा आपला अखंड अस्तित्वाचा सत्याग्रह सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून अनेक प्रकारचे फतवे नरेंद्र मोदींच्या विरुद्ध निघत आहे. हे फतवे नरेंद्र मोदींच्या विरुद्ध नाहीये, हे फतवे हिंदू समाजाच्या विरुद्ध आणि त्याचबरोबर या देशाच्या विरुद्ध आहे. जर या देशाला तुम्हाला टिकवायचं असेल, या देशाला नरेंद्र मोदींनी जे स्वप्न दाखवलं की हा देश विकसनशील राष्ट्र आहे, हा देश आम्हाला विकसित राष्ट्र करायचा आहे, हा देश आर्थिक महासत्ता म्हणून आम्हाला पुढे आणायचा आहे, म्हणून मी सगळ्या युवकांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की तेरा तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानासाठी आपण सर्वांनी बाहेर पडायचं आहे, सर्वांना घराच्या बाहेर काढायचं आहे आणि आपल्याला मतदान करायचं आहे, मतदान घडवून आणायचं आहे. कारण की देव देश जर सुरक्षित ठेवायचा असेल तर नरेंद्र मोदींनाच मतदान करावं लागणार आहे. आणि त्यामुळं तेरा तारखेला आपण सर्वजण घराच्या बाहेर पडूया, सर्वांना घराच्या बाहेर काढूया आणि प्रचंड बहुमताने या ठिकाणी नरेंद्र मोदींना निवडून आणूयात. कमळ चिन्ह असेल, धनुष्यबाण चिन्ह असेल, ज्या ज्या ठिकाणी नरेंद्र मोदींनी आपल्याला उमेदवार दिलेला आहे त्या सगळ्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून आणूयात आणि या भारताला आर्थिक महासत्ता म्हणून, विकसित राष्ट्र म्हणून पुढे आणूयात. आणि या संपूर्ण विश्वाचं नेतृत्व करण्यासाठी माझा भारत देश नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सक्षम आहे, अशा प्रकारचं या ठिकाणी संपूर्ण विश्वाला आपण संदेश देऊया आणि नरेंद्र मोदींना प्रचंड बहुमताने निवडून देऊया. धन्यवाद. जय श्रीराम.